नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे दहा एकवीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज सुट्टी घेतली, अन्वीला दवाखान्यात न्यायचं आहे. तर अन्वीला रात्रीपासून जुलाब झाले आहे आणि ताप पण येतो आहे बराचसा. तर अन्वी अन्वीचं खूपच पोट दुखतंय, आता तिला दवाखान्यात घेऊन जातो. तर अन्वी इकडे रडू राहिली. तर बघा तिचं तोंड कसं झालं आहे.
पाणी पिते बाळा.
अन्वीचं पोट दुखतंय खूप. हम्म. दीदीचं दुखू राहिलं ना, आपण दीदीला दवाखान्यात घेऊन जाऊ आता. थांब, आपण जाऊ, थोड्याच वेळात जाऊ. चल लगेच. झालं का?
घाल धर धर बुट घाल धर,
घातले कपडे सर्व? घाल बूट, चल.
पाडू नको.
तर ज्या दवाखान्यातून आलो आहे, सगळे दवाखाने बंद होते आज. एका दवाखाना उघडा नव्हता. जे उघडे होते त्याच्यामध्ये डॉक्टर नव्हता, फक्त हॉस्पिटलचे पेशंट होते. तर डॉक्टर येण्यासाठी डॉक्टर एक हजार चार्ज चार्जेस घेणार होता, त्याच्यामुळं काय आम्ही ट्रीटमेंट केली नाही. साध्या डॉक्टरकडे नेले, एक ठिकाणी फ्री चालू होतं, तिथून फ्रीमध्ये एक चेकअप करून तिला औषध आणले. तर औषध दाखवतो तुम्हाला. तर हे ते औषध आणले आम्ही. तारीख बघू शकता आपली तेवीस सहा. तर हे जुलाबाचं औषध आहे, काय नाव आहे, ऑक्सोमेट्रो काहीतरी आहे. आणि हे अँटीबायोटिक दिलं आहे, amoxicillin and potassium clavulanate or oral suspension. तर हे अँटीबायोटिक मिक्स केलं आहे मी. आणि बाळ्याकडं आहे पॅरासिटामॉल, पॅराकिट डी एस. हां घे. आणि इकडं आणि दे तिला औषध पटापट, चल
जर खाली उतरी पालगाव सांडून दे. चल खाली ये इकडं.
दे औषध.
चल बाळा खाली औषध घे.
असं तर असं तर पर्या. चल चल औषध द्यायला घे, औषध घे.
शर्ट काढून टाकते का? शर्ट काढून टाक, गरम होते, गरमी होते.
राहून दे, राहून चल, राहू दे, राहू दे, दे औषध तिला.
बस खाली. दे इकडे बाळा झाकण.
उतारला का?
दोन ड्रेस बोलले केले त्यांनी कपडे धुता धुता.
मस्त औषध पा.
कुठे गेलं झाकण?
बॅक्टेरिया झाला पोटामध्ये, बॅक्टेरिया.
ती काय म्हणे नाही का? काय म्हणे?
ती म्हणे येईल सर्दी पण आहे का?
सर्दीचं कुठं कळत नाही मला.
मग ती दिलं, सर्दीचं मिक्स आहे त्याच्यात, ओरल सस्पेन्शन आहे ना.
हे सर्दीचं हे
सर्दी ताप, सर्दी ताप दोन्ही पण आहे.
हे सर्दीचं आहे, ते बाळाच्या तापाचं आहे आणि अँटीबायोटिक आहे.
तुला माहीतच नाही, ते जुलाबाचं आहे एक, हे पिवळं
कोणतं? मग सर्दीचं कोणतं आहे?
सर्दीचं तापाचं एक एकत्र आहे.
ते कोणतं आहे? जुलाबाचं आहे का?
ए तिकडे काय घेऊन गेला?
आणि इकडे ते बाळा दिदीला द्यायचंय. वय पाणी आण दिदीला, वय कळशीतून तेवढं पाणी आण जा. अरे बाळा आपण दिदीला द्यायचंय ना हे.
तर अन्वीची औषधं पिऊन झाली आता. तर अन्वी झोप काढून निवांत. बाळा काय करतोय तू Shivam? <laughs> त्या डॉक्टरला म्हणते उलटी होती.
उलटी पण होते तुला.
बहुत गरमी, एवढी गरमी होऊ राहिली, फार घाम निघला फार. शेट. तर मित्रांनो खूप अंधार पडलाय, तर जेवण पण करायचं आहे. तर आज जेवणाला बनवली ढोबळी मिरची. तर ढोबळी मिरचीची भाजी आहे, इथे वर डाळ वरण आहे. आणि इकडे सकाळी बनाना आणले दोन डझन, तर चाळीस रुपये डझनने दिले. खूप महाग दिले, पन्नास रुपये डझन म्हणत होतं.
पाण्यात नको त्याचं पाळ नाही तर तू मोठ
तर बाहेर पाऊस आलाय. काय पावसात मजा करतो, मजा करतोय पावसामध्ये, पाऊस पाहतो तिकडे.
झाले आता.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.